नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण शिरसाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव येथून एक 5-7 शेतकरी आंबोडा, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी श्री अमृतराव देशमुख यांचा प्लॉट पाहण्यासाठी आलेलो आहोत. मी स्वतः संजय वायकुळे, हे दीपक काकडे आहेत, बालाजी वायकुळे, अतुल सोनने,
अतुल सोनने.
संतोष जरड, तानाजी मिस्किन एवढे शेतकरी आम्ही शिरसाव येथून आंबोडा येथे खास अमृतराव देशमुख यांचा प्लॉट बघण्यासाठी आलेलो आहोत. बांधवांनो, आज आपण अमृतराव देशमुख, आंबोडा, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ यांच्या प्लॉटवरती त्यांचा कापूस बघण्यासाठी आपण आज आलेलो आहेत. आणि हा अमृतराव देशमुख यांचा प्लॉट आहे. भरपूर बोंडे आणि भरपूर पाती आहेत मित्रांनो.
पलीकडे
त्यांचं नियोजन आपण
ते फांद्याला फांद्या आहेत कसे.
तुम्ही बघू शकता किती बोंडे आहेत.
हे परत पाहतो ना आपण, हे महत्वाचे, हे फांद्याला फांदी बाई, हे जे आहे ना, हे फांदी, हे फांदी आहेत ना, हे अशा फांद्याला फांद्या पण महत्वाच्या असतात हे फांद्या.
तर काका, ह्या तुमच्या फांद्याला फांद्या ज्या येत आहेत त्याचं काय कारण, म्हणजे कशामुळे येतात? आमच्याकडे तर येत नाहीत.
याच्यात महत्त्वाचं की एकतर सूर्यप्रकाश मोकळ्या हवा भरपूर भेटणं महत्त्वाचं आहे. सूर्यप्रकाश मोकळ्या हवा भरपूर भेटून याला पण महत्त्व नसून या पद्धतीचं झाडाची संख्या पण जास्त वाढते. आज रोजी अमृत पॅटर्न समजा पूर्ण भारतभर या पद्धतीनं कापूस होत आहे आणि आता भारताच्या म्हणजे बाहेर देशाचे पण फोन येणं सुरू झाले आणि हे फार एक पॅटर्न समजा फार झपाट्याने वाढत आहे आणि याच्यामध्ये उत्पन्न जे पाहतो आपण तिप्पट चौपट उत्पन्न आहे. परंतु आपल्या इथं कसं होतं की इस्रायलमध्ये शेती करते, भारतामध्ये आणि इथं त्याचं पाहिजे तसं उत्पन्न होत नाही, खर्च वाढून. परंतु एक आमचा एक जे जिल्हा यवतमाळ जिल्हा आहे समजा, याच्यामध्ये सर्वात जास्त कापूस पिकून सर्वात जास्त आत्महत्या होत असणारा हे जिल्हा आहे. परंतु आपण येथं 3, 4, 5 वर्षापासून बरेचसे प्रयोग करून या पद्धतीत लावून जवळपास 40, 45, 35 क्विंटलच्या वर उत्पन्न आपण काढत आहोत समजा. परंतु आम्ही जे काय असं तुमचं यूट्यूब असेल, काही शेतकरी असेल, तर या पद्धतीनं काय व्हायलं की याचा प्रसार खूप वाढत चालला आणि उत्पन्न पण वाढून खर्च पण कमी आला. म्हणून आज रोजी पाहतो की आपल्या जर एखादे शास्त्रज्ञ असेल, कोणी कृषी विभागाचे लोक असतील, तर त्यांना आतापर्यंत येऊन बघितलंही नाही समजा की नेमकं काय आहे समजा. तर या पद्धतीत ते दाबण्यामुळं पण उत्पन्न वाढते समजा, ॲव्हरेज वाढते, झाड दोन दोन इकडे जातो ना. कसं आहे की आता एखादी तुमची गाडी आहे, आता तुम्ही फोर व्हीलर आली ना, ते 100च्या वेगानं समजा धावत आले, तर आता या गोळ्यामधून जायचं आपल्याला कमानीमधून, तर 20 मध्ये आणतो ना आपण आणि म्हणून कसं आहे की याचं जे काय अन्नद्रव्य जे वरती जाते ना, शेंड्यामार्फत वर जाते आणि त्याच्यामुळं आपण ज्यावेळेस दाबलं समजा की हे जे दाबलं की लगेच दुसऱ्या दिवशी आता याचा शेंडा वागते इकडं. झाड कसं की ऊस जर आपण पडला पाहिलं तर असा सारखा वाढत नाही ना, बुडाकडे येते उलटा, कारण झाड कोणते संतुलन घेते ना. आता इथं वाढल्यामुळं काय झालं, याचं असं वाकल्यामुळे इथे एक दरवाजा तयार झाला. आपण एखाद्या हॉल जर म्हणजे 100 एक लोक जर असलो तर ना, तर एखाद्या दरवाजातून जायला वेळ लागेल ना. त्या प्रकारचं काय झालं की याचं जे असे वाकल्यामुळं याचा प्रवाहाला अडथळा निर्माण झाला आणि इथे 30%च वाढते या पद्धतीनं आणि 70% प्रवाह इथं जागेवर थांबते. परंतु कसं आहे की आता एखादा जर माणूस जर आपला आलं काही रस्त्यात तर आपण त्याला बगल देऊन जातो की नाही, त्या पद्धतीचं काय होते की याचा जे काय अन्न मुळ्याद्वारे जे सालीमार्फत वगैरे अन्नद्रव्य जाते की नाही, त्याला पुढं अडथळा निर्माण होते झाड असं वाकल्यामुळे. मग हे इथं प्रवाह नाही थांबत, मी सांगितलं बगल देऊन जाते. म्हणून ही इकडल्या फळफांद्या ताकद लावते. एक झाड म्हणतो ना आपण, ही जी फळफांदी एका झाडासारखी होते ते असं तापट टिपट आता पाहतो ना, ते तापट टिपट पण अशी बोंड पण येते त्याला. आणि एका फांदीतून दुसऱ्या फांद्या येऊन अशा फांद्यातून फांदी जाते ना, काही काही अशा फांद्याला 50-50 पर्यंत एका याच्यावरच बोंड लागू शकतात या पद्धतीतल्या. आणि त्या दाबण्याच्या क्रियेमुळं ते 60% उत्पन्न वाढतं.
आपण लागण 5 बाय 7 बाय 1 त्या हिशोबाने करतो. साधारण लागण झाल्यानंतर पहिला डोस किती दिवसांनी द्यायचा?
आता आपलीवाली पद्धती ती नाही. आता समजा काही शेतकऱ्याचं हलकं जे रान असेल तर काय करतो आपण की त्याला एक पद्धत आहे 3 बाय 6ची. म्हणजे काय झालं की उत्तर दक्षिण लागवड करायला पाहिजे. उत्तर दक्षिण 3 फुटानं का सरसकट काकडवाडीचे 2 लावायचे, एक सोडायचे, 2 लावायचे, एक सोडायचे. म्हणजे एका तासाचं अंतर 3 फूट होईल, दुसऱ्या तासाचं 6 फूट होईल. त्याच्यामुळे काय झालं की 6 फुटाला काय होतं, सूर्यप्रकाश भरपूर घेतो. त्याच्यामध्ये झाडाची जी संख्या आहे जी 4.5 स्क्वेअर फूटवर झाड बसते.
आहे की मला नाही जमत.
दुसरी त्याच्यावर जर चांगली व्यवस्था करायला तर 4-6चा पट्टा आहे, 4 आणि 6चा, ते 5 स्क्वेअर फूटवर बसते.
मला नाही जमत.
आणि सर्वात मोठी जे आपली बाजू ही 5 1 7 1 मध्ये आहे, त्याच्यामध्ये झाडाची संख्या 7260 झाडं बसते. तर परंतु काही काही बऱ्याचशा याच्यामध्ये कंपन्यामध्ये असेल किंवा कोणत्याही बियाण्यामध्ये भेसळचं प्रमाण असते. म्हणजे त्याला पातं फुल बोंड लागतात ना, ते झाड काढून टाकायचं. ते झाडाची ओळख 30-35 दिवसाला होते, सुरुवातीला होत नाही. म्हणून 30-35 दिवसाला पाहतो तर आपण झाड कमरेपर्यंत होते ना.
30-35 दिवसांनी.
त्यावेळेस शेतकऱ्याला आम्ही काय म्हणतो की झाडं काढा. त्याचं म्हणणं पडते की आम्ही लहान लेकरासारखं जोपासलं, झाडं काढा वाटत नाही, उपटा वाटत नाही, हिंमत होत नाही. तर आम्ही म्हणतो 5-6 क्विंटल उत्पन्न कमी होईल, 5-6 क्विंटल उत्पन्न कमी होते. आणि म्हणून या पद्धतीत झाडं उभाट असतील, दर्ग्यात झाड असेल, नॉन बीटीत झाड असतील तर ते काढून टाकायचे. याचं कारण कसं आहे की एखाद्या शाळेत आपण टक्केवारी मुलं घेतोच नाही, शाळेच्या आणेवारी चांगली लागते, तसे झाडे पूर्ण टक्केवारी घेणं महत्त्वाचे आहे. आणि म्हणून या पद्धतीत सूर्यप्रकाश भेटते, हवा, खर्च कमी होते आणि उत्पादन वाढते. म्हणून या पद्धतीत सर्वात जास्त उत्पन्न.
कितव्या दिवशी खताचा डोस द्यायला पाहिजे?
सुरुवातीला जर जसं की रान हलका असेल तर निघाल्यापासून सुरुवातीचा जे डोस देतो आपण 26-28 दिवसाला द्यायचा.
हां.
भारीच रान तुमच्यासारखं असेल तर 30-32 दिवसाला द्यायचा.
हां.
मग काही शेतकऱ्याकडे हळदीचे बिवडा आहे, गव्हाचे बिवडा असेल, तुरीचा असेल किंवा आपला अद्रक असेल, गव्हाचा असेल, मिरचीचा असेल तर 35 दिवस खत द्यायचं नाही कोणत्याला,
तुरीचा. 4-5 दिवस वाढावं.
35 दिवस.
हा वाढवायचं.
आणि त्या पहिल्या डोसच्या नंतर दुसरा डोस किती दिवस?
आणि नंतर त्या पहिला जो डोस आपण 30-35 दिवसांनी दिल्यानंतर 10-26 एकच बॅग द्यायचा, थोडं थोडं द्यायचं.
हां.
जसं आपण जेवण तर करतो तो एकाच टायमाला एका दिवसाचं जेवण नाही ना, टप्प्याटप्प्यानं 2-3 येते जेवण. त्या टप्प्याटप्प्यानं कसं की मग जे दुसरे डोस द्यायचे आता 12-14 दिवसाच्या फरकाने द्यायचे. पहिला डोस दिल्यानंतर दुसरा डोस परत 10-12 दिवसाला एक 10-26-26, परत 10-12 दिवसाला एक 10-26-26 5 किलो सल्फर, चौथा डोस एक 10-26-26 मॅग्नेशियम सल्फेट 25 किलो. आपल्याला जर डिस्टन्स जर कमी पडलं तर 1.5 बॅग आपण देऊ शकतो समजा. आणि पाचवा डोस आपण एकरी 3 बॅग युरिया एकदाच देतो असं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही म्हणल्याप्रमाणे झाडाला विचारूनच डोस द्यायचा. थोडक्यात म्हणजे त्याचा पेरा किती, 3 बोटाच्या पुढं.
हां, तेच सांगतो ना आपल्याला. हां, पेरा किती आहे, कसं आहे ते आता आमची भाषा आणि तुमची भाषा खूप बदल आहे ना. तुमची भाषा पाव डोक्यावरून जाते. आता 15 किलोमीटरला भाषा बदलली ना.
हो.
आणि मग आपण आपल्या शेताचे आपण शास्त्रज्ञ, मग तुमचा कापूस एका जागी डोक्यात का आहे, एका जागी छातीत का आहे, एका कमरेत का आहे ना. मग तिथं आपल्या पद्धतीनं आपण ते डोस द्यायचे ना, त्याला 1.5 पट खतं द्यायचे, त्याला त्या हिशोबानं खतं करायचे आणि प्लॉट सरासरी झाला पाहिजे. या हिशोबानं खताचं नियोजन घ्यायचं.
हां. आणि दुसरा एक प्रश्न, मगाशी तुम्ही जे म्हणले का गुडघ्याला आल्यानंतर एवढ्या
हां, आता याचं जे खताचे डिस्टन्स आहे 3 इंच असा पाहिजे.
हां.
4 इंच बसलं तर युरिया जास्त आलं, टिचूवर झालं तर युरियाचं प्रमाण, खताचं प्रमाण अति झालं, हे महत्त्वाचं आहे.
हां. हां.
याच्यावर हे नत्राचं प्रमाण ठरते.
हो.
दुसरी गोष्ट की NPK 3 अन्नद्रव्य मूळ अन्नद्रव्य घेणार ते ना, सुपर फॉस्फेट जर जास्त आलं किंवा DAP झालं तर हे पानं खूप मोठे मोठे होते, तर पळसासारख्या पानासारखे.
हां.
आणि अशा वेळेस शेतकरी म्हणतात मला ते DAP शिवाय खतच पटत नाही ना.
हां.
DAP म्हणजे स्फुरद जास्त, स्फुरद जास्त आलं तर पानं मोठे होते.
हां.
पानं मोठे झाले तर मग ते काय होते की त्याच्यात ते पानात ताकद जास्त येते, पातं फुल बोंडात ताकद कमी लागते आणि मग झाड झुडूप होते, तर मग रोगही खूप येते, तर उत्पन्नही कमी होते. तुमच्या शेतात पानं ज्या झाडाला त्याच व्हेरायटीचं जर बारीक जर पानं असतील तर त्याला पाती बोंडाची संख्या खूप जास्त असते आणि म्हणून पानं बारीक व्हायला पाहिजे.
हं. हं.
त्याच्यामुळं आपण 10-26 रुपये शिफारस देतो.
हं.
आता हे झालं, नंतर आलं पोटॅश.
हं.
आता जे हे पाहतो की नाही हे पोटॅश, तर याचे जे पातं फुल आहे ना, याच्यावरची जे कवर आहे ते हे पाहतो की आता हे खूप लांब आहे, वाकडे तिकडे आहेत ना असे आले, तर याचं पोटॅश बरोबर होऊन समजायचं.
हं. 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 हं.
याचं जर असे डिश हे जर याचं पाच हे जे आहे ना, हे जे हे करवतासारखं आहे की नाही, त्याचं डिश याचं जर खुजे खुजे जर पडायला तर पोटॅश वाढवायचं, या हिशोबानं खतं द्यायचे.
हं. हं. हं.
काका, बांधणी कितव्या दिवशी करायला पाहिजे?
हे जे आहे ना बांधणी, आता ही जे बांधणी आपण जे करतो की नाही, आपल्याला माहीत झालं की आता आपल्याला एवढं पातं बोंड लागणार आणि मोडून तोडून पडणार तरच बांधणी करायची, नाही तर करायची नाही.
हां. हां. हां.
पण आपल्याला खताचे नियोजन करायचं. फवारणी.
तुम्ही दुय्यम अन्नद्रव्य काय वापरत नाही?
कसं आहे की तुमच्या भागात समजा की खर्च खूप वाढलेला आहे.
हं.
आता दुय्यम अन्नद्रव्ये आपण पाहतो की याचा आता बऱ्याचशा काही कंपन्या आता की बरेचसे भेसळ पण आलेलं आहे, खतात पण भेसळमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे, औषधात वाढलेले आहे.
हं.
आणि त्याचा काय होते की खर्च वाढते आणि उत्पादन खर्च कमी होते समजा. आता हे जे का झाड आहे की नाही, याचं जे पानं आहे की नाही, खूप नाजूक, खूप सेन्सिटिव्ह असा पाहिजे, असं पानं हलतात नाही.
हं, हं.
मग एखादं टाणे काही दुसरं काही वगैरे टाकलं, जसं की टाणिक असेल, लिओशील असेल, चमत्कार असेल, नंतर टिमुलस वगैरे असेल नाही, ते टाकल्यानंतर 4 दिवसात डार्क कलर येते एका पानाचा.
हं.
आणि काय वाटते आपल्याला, काय जोरदार टाणिक आहे, आपण हे टाकतो आणि 2-4 सोबती करतो, सोबती. मग डार्क पाणी पडले समजा की हे जे पानं आहे की नाही, याची जाडी वाढते. या पानाची जाडी वाढली की असं हातात धरलं ना, असं असं कडकड मोडते ते नाही.
हं, हं.
आणि मग काय झालं की सूर्यप्रकाशातून हवेतून जे घटक घ्यायचे असेल ते त्याला घेता जातं, त्याला आपण जे संचलन करण्याची जी क्रिया आहे ना ते मंदावते. आणि मग म्हणून नाजूक असं कापसाचं पीक हे खूप नाजूक, खूप सेन्सिटिव्ह आहे. आता उदाहरणार्थ एखादं जर याचं जर आपल्याला सांगायचं जर झालं तर हे लिवशील आहे.
हं.
आम्ही 60, 70, 80 मिली सोयाबीनवर मारतो, थांबत नाही. तुरीवर बी 50-40 मारतो, गव्हावर 50-60 मारतो नाही. पण कापूस असं पीक आहे की याला 2 मिली लिवशील मारलं तरी जवळजवळ पात येते. मग 60 मिली कुठं, 2 मिली कुठं, म्हणजे त्याच्यात तुलनेत जर पाहिलं तर हे नाजूक किती याच्यावर लक्षात येतं ना.
हं.
आणि 5 मिली जर मारलं तर मग एकाच जागी पात हे पहा ना. आणि मग त्याच्यामुळं काय झालं, कडक झालं त्याचं ते वाढण्याचं आहे ते दिलं. आणि मग काय काय शेतकरी काय करतात की खतं खूप टाक, कचकन ब्रेक दाबायचा, लायनर गेले, पेट्रोलही गेलं, सर्वच गेलं ना. आणि म्हणून आपल्याला जर करायचं असेल तर हे आपल्याला त्याचं नाही, हे डिस्टन्स महत्त्वाचं आहे. याच्या हिशोबानं खतं द्यायचं, त्याला लिवशिले टाकायचं काम नाही आणि त्याला काय हे काहीच नाही.
हं.
आता यायचा कापूस आणि यायचा कापूस, यायचा कापूस यायच्यापुरता 15 दिवसांनी लवकर लावलेला आहे.
हं.
आता याचा कापूस 15 दिवसांनी लवकर लावल्यामुळं झाले की ते खूप ग्रोथ पकडते ना, चांगलं ग्रोथ पकडते. आणि याच्या पोटात दुखतेच ते, शेजाऱ्याचा कापूस वाढायला पाहिला की नाही आपल्याला करमतच नाही. मग हे काय करतात की त्याला ते युरिया टाक, फलान टाक, आणि एक महिन्यात याच्या पुढे नेऊन घेतल्याशिवाय दमच करत नाही. आणि ज्यावेळेस आपली एखादी कुठं बसल्या जागी चर्चा होते की नाही, मग हे काय म्हणतात, अरे काय राहते त्या रामाचा कापूस म्या पडता 15-20 दिवसांनी लवकर आहे, पण म्या कापसानं त्याच्या कापसाला दाबलंच म्हणते ते आमच्या एकत्र म्हणते. दाबलं म्हणजे काय केलं, ते फळफांद्याचं डिस्टन्स वाढवलं ना, मग असं उंची वाढवल्या, फळफांद्या कमी आल्या ना, मग तुमचा खर्च पण वाढला फवारणीचा, फळफांद्या पण कमी आल्या.
हं. फक्त उंची वाढवली. हं. हो.
आणि पुन्हा मग आपण ते लिवशील हे चमत्कार याचाही खर्च आला. आणि त्याचं ते वास्तविक ते जे आहे त्याचं वाढायचं समजा तर ते पण बिघडलं ना समजा, त्याचं चक्र म्हणतो ते आपण. म्हणून तसं काय आगाऊ चालत नाही, स्टिम्युलन्स वगैरे चालत नाही. नाजूक सेन्सिटिव्ह पीक खूप मोठं हे आहे समजा. म्हणून स्वस्त स्वस्त औषधे करायच्या, भारीच्या औषधे कोणत्याही करायच्या नाही.
आणि खत प्रत्येक वेळी माती आड होणं गरजेचंच आहे.
हां, माती अडवून पहिल्यांदा झाडापासून 1 फुटावर द्यायचं, नंतर 2 फुटावर, 3 फुटावर, नंतर मग फट्यात जरी चालते समजा.
हां, चालेल.
ज्यावेळेस आपण युरिया शेवटीला टाकतो त्यावेळेस ते 80 बोंडाची सरासरी असायला पाहिजे, तेव्हा 3 बॅग लागते ना. तर त्यावेळेस ते आपण इकडून जर खत फेकत गेलं तर तिकडून येतावर दिसलं नाही, कारण कापूस मोठा झाले की आवत वगैरे बंद होते ना. तर त्यावेळेस पाणी असं ओलावा असला पाहिजे, त्या हिशोबाने ते युरिया द्यायचा.
80 बोंड असेल तर 3 पोती, समजा 60 बोंड असेल तर 2 पोती, 1 पोत.
3 पोते, 60 2 पोते, 40 असेल तर 1 बॅग.
ठीक.
आणि शेवटी हे काय झालं की आंधळ्याला काठीचा आधार, पण हे डिस्टन्स याच्या हिशोबाने खतं द्यायची.
हां, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे, म्हणजे त्याला विचारूनच थोडक्यात आपण.
हां, तुमचं ते गाडीचं जे मीटर आहे ना, किती पळाली आपलं, ते पाहूनच आपण पळवतो ना, तर ते महत्त्वाचं आहे सर. हे काय झालं की आंधळ्याला काठीचा आधार आहे, खत टाका हे टाका, पण तुमचं रान जर भारीचं असेल तर डिस्टन्स जास्त पडेल, खत कमी लागेल. तुम्ही जास्त प्रमाणात जर बोंड लावले तर डिस्टन्स कमी पडेल, तुम्हाला खत वाढावं लागेल ना.
पण सरासरी 5 डोस द्यायलाच पाहिजेत.
5 डोस म्हणून नाही, तुमचं रान मी काय म्हणतो भारीचं जर असेल तर 5 डोस पण लागणार नाही, खत कमी 4 भागत असं.
4 डोसमध्ये विभागेल एखाद्या वेळेस. हां, म्हणजे रानाच्या क्वालिटीवर बी अवलंबून आहे.
शेवटी डोस बी महत्त्वाचे आहे, तुमच्याला फटा बी महत्त्वाचा आहे. छोटे फटे असले 4 0 4 2 असलं तर एवढं खतही लागत नाही ना त्याला, कारण बंद होऊन जाते ना.
एकरी 5-7 पोती खत लागते.
चालतंय.
नाही एवढा जर फटा असला तर, नाही तर छोटा असला तर लागत नाही ना. पण तुम्ही काय करता की आता तुम्ही जसं म्हणता की मायक्रो नाही का, आता तुम्ही जे खतं देता 20 क्विंटलच्या वरचे देतो ना आपण, आहे ना ते त्याच्यात जे खत टाकलेलं आहे तेच त्याला भरपूर झालं ना. आणि इतकं टाकूनही तुम्ही टानिक आणि मायक्रोटायस वगैरे टाकतो कासाठी, आवश्यकता नाही ना. जास्त जर उत्पन्न जर
लाईक करा, कमेंट करा.